ahmednagar lok sabha मतदारसंघामध्ये 13 मे रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघात शेवगाव, राहुरी, पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Sujay Vikhe पाटील आणि आघाडीचे उमेदवार Nilesh Lanke यांच्यात थेट लढत होणार आहे. Sujay Vikhe यांच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीकडून दिलीप वळसे गांधी हे 2 वेळेस अहमद लोकसभा मतदारसंघातून खासदार राहिलेत. त्याचबरोबर 2019 मध्ये दिलीप गांधी यांचं तिकीट काढून Sujay Vikhe यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली होती. Sujay Vikhe हे त्यावेळी दुसऱ्या वेळी नगर मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत. मात्र नगर जिल्ह्यातील सध्याचं राजकीय समीकरण पाहता आणि थोरात जगताप समर्थकांचा विरोध पाहता लंकेला असलेला पाठिंबा आणि यामुळे विखेंना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. त्यातच Nilesh Lanke यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. ही उमेदवारी देण्यात आल्यामुळे सुजय विखेंसाठी ही मोठी निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. कोरोना काळामध्ये आमदार Nilesh Lanke यांनी मोठ्या प्रमाणात जनसामान्यांना मदत केली, तसेच त्यांचा ग्राउंड लेवलवर असलेला जनसंपर्क हा त्यांच्यासाठी खूप मोठी जमेची बाजू ठरणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 गट पडल्यामुळे याचा देखील सुजय विखेंना फायदा होऊ शकतो. ahmednagar lok sabha मतदारसंघामध्ये 1999 सालात भारतीय जनता पार्टीचं पहिल्यांदाच खातं उघडलं होतं. त्यानंतर 2004 मध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपले खाते उघडले. 2009 ते 2014 या 2 टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीचे दिलीप कुमार गांधी हे खासदार होते. मात्र त्यांच्या तब्येतीचं कारण आणि जनसामान्यात असलेला कमी संपर्क यामुळे 2019 मध्ये Sujay Vikhe पाटील यांना भाजपने उमेदवारी दिली होती. 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत Sujay Vikhe पाटील यांना 7,04,660 इतकं मतदान पडलं होतं. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहिलेले आणि सध्या भाजपवासी असलेले संग्राम जगताप यांना 4,23,186 मतं पडली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे सुधाकर आव्हाड यांना 31,807 इतकं मतदान पडलं होतं. विधानसभा निहाय पाहायला गेलं तर शेवगाव विधानसभा मतदारसंघातून मोनिका राजळे या भारतीय जनता पार्टीतर्फे सध्या आमदार आहेत. त्याचबरोबर श्रीगोंदा येथून बबनराव पाचपुते तर नगरमधून संग्राम जगताप हे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून प्राजक्त तनपुरे आमदार आहेत, तर कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आमदार आहेत. पारनेर मतदारसंघातून स्वतः Nilesh Lanke हे आमदार आहेत. विधानसभा निहाय समीकरण पाहता nagar loksabha मतदारसंघातून भाजपचे Sujay Vikhe पाटील यांचं पारडं जड मानलं जातंय. मात्र Nilesh Lanke ही त्यांना काही कमी नाही.
Nilesh लंकेने कोरोना काळात केलेल्या कामांमुळे त्यांचं जनसामान्यांशी असलेलं नातं घट्ट आहे. त्याचबरोबर नगर जिल्ह्यातले सध्याचे राजकीय समीकरण पाहता थोरात जगताप समर्थकांचा विरोध विखेंना असल्यामुळे Nilesh Lanke यांचं देखील पारडं जड मानलं जातंय. महायुती आणि महाविकास आघाडीकडून सध्या नगरमध्ये जोरदार सभेचा तडाखा सुरू आहे. भारतीय जनता पार्टीकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच Nilesh Lanke यांच्यासाठी देखील शरद पवारांनी सभा घेतली आहे. मात्र भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा फोटो विखे आणि लंके यांच्या दोघांच्या स्टेजवर दिसत असल्याने जनसामान्यात एक मोठा संभ्रम निर्माण झालाय. एकीकडे Sujay Vikhe हे मुंडेंचा फोटो हाती घेत मतदारसंघात मतदान मागत आहेत, तर दुसरीकडे Nilesh Lanke हे देखील आपल्या प्रत्येक सभांमध्ये बॅनरवर मुंडे यांचा फोटो लावत आहेत. एक प्रकारे मुंडे यांचा प्रभाव असलेल्या माधव म्हणजेच माळी धनगर वंजारी या फॅक्टरला मतदान मागण्याचा प्रयत्न करीत असताना दिसून येते. मात्र 13 जून रोजी मतदान झाल्यानंतरच समजेल की नेमकं नगरमधून विखे निवडून येतात की लंके. मात्र दिलीप गांधींनी भारतीय जनता पार्टीचा गड करून ठेवलेला nagar loksabha मतदारसंघ यावेळी महाविकास आघाडीकडे जाणार की महायुतीकडे हे पाहणं जोगं ठरणार आहे. आपल्याला ahmednagar lok sabha मतदारसंघाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.